सर हाक मारतात. का सर हाक मारतात ना त्याला, सरच्या का रे असं कोण आता त्याला हाक मारणार राहिलं नाही ना. बैलाला गाडीच सरांची दिसत नाही. सकाळी आम्ही बैल भरताना गाडी दिसत नाही, काय नाही. बैल गाडीत भरल्यापासून बैला डोळ्यातनं पाणी येते. इथे येतोपर्यंत बैला डोळ्यातनं पाणी.
तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज निंबाळकर सरांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर गाडी पळाली. आजचं नियोजन कसं केलं काय?
नियोजन नानानीच केलं. नानाने राहुल पाहिजे. गाडी आज चांगली गाडी पळाली, एक नंबर फरकानं. आजपर्यंत आता 30 गट पळालं. 30 गटात अजून पण कोणी एवढं अंतर टाकलं नाही. कमी 5-6 चकड्यानं गाडी बसली.
5-6 कडे गाडी बसली. काय हो सांगचाल सर्जाविषयी? काय सर्जा ज्या म्हणजे त्या डोळ्यात कंटिन्यू पाणी आहे.
पाणी म्हणजे आता बैलाला गाडीच सरांची दिसत नाही. सकाळी आम्ही बैल भरताना गाडी दिसत नाही, काय नाही. बैल गाडीत भरल्यापासून बैला डोळ्यातनं पाणी येते. इथे येतोपर्यंत बैला डोळ्यातनं पाणी येते. बैल आल्यापासून इकडं तिकडं पण नाहीच, गाडीच दिसत नाही त्याला, त्यामुळं.
मग त्याला कुठं तर थारची कमी भासायला लागली.
हा, त्याला गाडीच दिसत नाही. तिथं बैल सकाळी गोट्यातनं बाहेर काढला की त्याला गाडी दिसते ना, सर हाक मारतात. का सर हाक मारतात ना त्याला, सरच्या का रे असं कोण आता त्याला हाक मारणार राहिलं नाही ना.
कुठेतरी सर्जा म्हणजे सर्जाला वाटते सर इकडे येईल तिकडे येईल, सारखा कंटिन्यू इकडे तिकडे बघत असतो, तो बसत नाही.
नाही नाही नाही, आज बसत नाही. आज सकाळपासून आल्यापासून पाणी नाही, काय नाही. सकाळी बाहेर काढल्यापासून खायचं पण ते संध्याकाळी आता घरीच असतोपर्यंत काय खात नाही, पाणी पित नाही, काय नाही.
अख्ख्या सर्जालाच फक्त सरांची उणीव भासत नाही, अख्ख्या मैदानाला सरांची उणीव भासते.
सगळ्या सगळ्या आता आमची सगळी अख्खी टीम आहे ना. अहो काय काय असे मेंबर आहेत की कोणाच्या ध्यानात राहत नाही. संध्याकाळी बरोबर उद्या मैदानात जाय तर सरांच्या मोबाईलवर कॉल करतात पोरं, पण ध्यानात येत नाही की सर आपलं असंच झालंय म्हणून.
म्हणजे सरांच्या आज सरांच्या मोबाईलवर कॉल करत
हा, कॉल करतात की सर आपलं उद्या कसं कसं नियोजन आहे, काय आहे.
पण हे काय बरं का, सरांना 12-1 वाजता जरी फोन केला, कधी पण असू दे, आम्हाला सुद्धा 12-12, 1-1 वाजता फोन करणार. पहाटेचा जरी फोन केला तर सर बोलणार. म्हणजे सर कधी कधी म्हणजे एक सर ते सर्जा आणि मथुरने एक नंबर केलता त्या दिवशी, पहाटेचा सरांनी मला फोन केलता.
हो सर, अहो कधी बी कितीही रात्रीचं कोणीही फोन केला ना तर सर कंटिन्यू, सर कधी बी कोणाचा फोन उचलत नाही असं कधी होत नव्हतं. कधी बी आम्ही कोणाला काय अडचण आली आमच्या ग्रुपमध्ये कोणी कोणी पोराने कधीही फोन केला ना, कधीही सर फोन उचलून लगेच.
सरांची नवीन गाडी आता ही केली का?
नवीन काल जरा बॅनर टाकून घेतले, कारण बैलाला बी जवळ गाडी असले तर थोडंफार सर जवळ असले तर वाटतंय ना, कारण बैलाला इथं गाडी काय गाडी दिसत नाही काय नाही, बैलाला एकदम मस्ती करतो आले.
म्हणजे सरांचं जरी जिंकून त्या दिवशी जिंकून गेल्यानंतर मला वाटतं कातर खाटोचं मैदान जिंकून गेल्यानंतर घरचे घरी कसा सर्जा कसं मस्ती केली का?
नाही मस्ती नाही, निवांत गाडीत उतरून व्यवस्थित आपलं घर आज जाऊन काय नाही काय.
पण गुलाल झाला नाही झाला तरी सर ज्या दिवशी मैदान होईल त्या दिवशी संध्याकाळी सरजापाशी येणार.
हो, गोट्या असतात सर, बैला संघच असतात, नाही तर पुढे गेले तरी गोट्या येऊन थांबणार. बैला बरं काय नसतं असं बैल, पण आता गेल्यापासून बैल शांतच असतो एकदम, मस्ती करत नाही काय नाही काय.
म्हणजे कुठंतरी सर्जाला उणीव बसते काय आजच्या गाडीविषयी? मथुर आणि सर्जा कधी पळेल त्यावेळेस त्याची हीच गती असते त्यांची, पण आज पण जास्त गती.
आज जास्त गती. आता नाना तर मगाशी बोलले की आता सेमीला गाडी जरा जास्तच पळेल, आज लय फरकान गाडी.
कारण पळाली गाडी आणि सर्जाला एकट्याला आणलाय का आज काय?
सर साई आणलाय.
साई आणला. साईचं कोणाबरोबर?
साई चरेगावचं स्वामी, चरेगाव स्वामीचं पायरा आहे. आता ते 47 मध्ये 5 नंबर तासावर गाडी आहे.
सरांच्या आठवणीतला एखादा क्षण सांगा की.
सरांच्या आठवणीतला म्हणजे याच मैदानातला गेल्या 61 पाट्याच्या मैदानाचा भरपूर आनंद झाला होता सरासनी. बुलेट जिंकल्यानंतर मैदानाला फेरफटका मारला होता सरांनी गाडीवर. आणि राहुलबाईचे नाही म्हणजे हसून हसून खेळून लय आनंद केला होता सरांनी या मैदानात.
आणि तुमच्या म्हणजे तुमच्या आठवणीतला क्षण, म्हणजे सरांचं आणि तुमचं भाषण झालंय, म्हणजे बोलणं झालंय, त्यात आठवणीतला एखादा क्षण?
आठवणीतला म्हणजे ज्या दिवशी सरांना असा झालं की नाही त्या दिवशी 10:30 वाजता बघा मी बोललोय सरांच्या आणि 11 वाजता तर असं झालं.
काय झालं बोलणं काय?
काय नाही, असंच तुम्ही आलाय का, कुठं आहे तुम्ही, झालं.
म्हणजे 10:30 वाजता झालं बोलल्यानंतर अर्ध्या तासात असं झालं.
अर्ध्या तासात ते झालं त्यांचं.
बघा मित्रांनो, अजून सुद्धा विश्वास बसत नाही की सरांचं असं झालंय.
हो, तर बसतच नाही, विश्वासच बसत नाही की सरांचं असं झालंय. माझ्याकडून गेल्या माझ्या कातरखटावच्या मैदानाला माझ्याकडून चुकून मी फोन लावला, 2-3 रिंग वाजले की परत ध्यानात आलं की मी कट केला फोन. म्हणलं आता फोन मॅडमपाशी असेल फोन, नको कराय फोन म्हणलं फोन. मी फोन आम्ही आता मैदानाला जायचं आदल्या दिवशी संध्याकाळी पण नियोजन असताना गडबड पहिला फोन सरासनी, सर आपलं किती वाजता निघायचं आहे, कसं नियोजन आहे उद्या काय.
सर कंटिन्यू म्हणायचं जोपर्यंत श्रीकृष्ण माझ्यापाशी आहे, ह्या बैलगाडी क्षेत्रातला श्रीकृष्ण माझ्यापाशी आहे, विठ्ठल नाना, मला काय कुठल्या गोष्टीत बाबा सुट्टी मेकर बघायला लागत नाही, पोरं बघायला लागत नाही सर. आणि सरांचं प्रेमळ मन एवढं होतं की सरांपाशी भरपूर म्हणजे बैलापाशी पण आणि मला वाटतं सुट्टी करायला वगैरे भरपूर माणसं पुढे धरायला भरपूर माणसं.
भरपूर कारण निवांत असतं सर, कारण सर कधी म्हणलंच नाहीत कोणाला कोण आपाप प्रत्येकाला आपापली जबाबदारी.
सर निवांत बसायचे.
गाव बैल सकाळी गोट्यातनं सोडल्यापासून शर्यतनं घरीच असतो, पण आपापल्या जबाबदारीनं पोरं सगळे काम करायचे.
तुमचं नाव काय?
माझं मसुगडे. मसुगडेच म्हणायचं मला सर.
तर मित्रांनो, सरच्या जवळ आला की एक सरांबसनं गेले का वाटतं आणि त्यासाठी आपण मुलाखत घेतली. मित्रांनो, अनेक लोकांचा फोन आला की सरजाची मुलाखत घ्या. खटावच्या मैदानात बरीचशा मुलाखती पडल्या तरी पण लोकांना ह्या मुला म्हणजे सर्जाची सर्जा बघू वाटतोय लोकांना.
हो, सरजा बघू. आज बी आता गाडी पळून आल्यानंतर भरपूर पब्लिक, भरपूर बैल जागेवर आणूपर्यंत भरपूर पब्लिक आलं होतं.
कंटिन्यू बसत नाही ना पहिल्यापासून?
नाही नाही नाही, अड्ड्यात आला की बैल बसतच नाही. दिवसभर काय खात नाही, पाणी पित नाही, घरी जाईल तेवढा.
कंटिन्यू त्या डोळ्यांना अजून पण पाणी काय. तर मित्रांनो, धन्यवाद.